नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 मे 2025 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी अवकालेली 2 क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दरी 5400 रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 4 क्विंटल, कमीचा दर आहे 5450 रुपये क्विंटल आणि जास्तीचा दर सर्वसाधारण दर 5450 रुपये क्विंटल जात आहे करडा हरभरा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, अवकालेली 4 क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी अवकालेली 58 क्विंटल, जास्तीचा दर 5045 रुपये क्विंटल जात आहे.